बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षाच्या माध्यमातून नवरात्रीमध्ये विविध क्षेत्रात आपल्या असामान्य प्रतिभाशक्तीने कार्य करणाऱ्या महिलांचा परिचय करून देण्यात येत आहे. पश्चिम बंगालमधील पुरुलिया या छोट्या गावातील शाळेत जाणाऱ्या चुणचुणीत बीना कालिंदीला आईच्या आजारपणामुळं घरकामाबरोबरच मोलमजुरीही करावी लागे. तिला मोठं होऊन स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं. त्यामुळे कष्ट सोसूनही ती मन लावून अभ्यास करत असे. मुख्य म्हणजे तिच्याहून दोनच वर्षांनी मोठ्या असलेल्या सरस्वती या बहिणीसारखी स्वतःची बिकट परिस्थिती तिला करून घ्यायची नव्हती. गावातील प्रथेनुसार सरस्वतीचं लग्न बाराव्या वर्षीच झालं. सासरच्या छळामुळे दोन वर्षातच म्हणजेच सोळाव्या वर्षी ती माहेरी परतली. अशातच वडिलांनी तिचं दुसरं लग्न लावून दिलं. बालवयातच सरस्वतीच्या शरीरावर मनावर होत असलेले अत्याचार पाहून बीना अस्वस्थ होई. त्यातच ती सुद्धा बारा वर्षांची झाल्यानं वडिलांनी स्थळं पाहायला सुरुवात केली. मग बीनानं बालविवाहाविरुद्धच लढण्याचं ठरवलं. कितीही आग्रह करा, मारा झोडा, पण वयात आल्याशिवाय लग्न करणार नाही असं तिनं ठामपणे सांगितलं. प्रथेविरुद्ध वागणाऱ्या मुलीला घराबाहेर हो असा दम दिल्यावर तिनं त्याचीही तयारी दाखवली. अखेर वडिलांनीच नमतं घेतलं. त्यामुळं बाराव्या वर्षीच लग्न होणाऱ्या मुलींच्या गावात चौदा वर्षांची बीना घोड नवरी ठरली. तिनं ही लढाई स्वतःपुरती मर्यादित ठेवली नाही. मैत्रिणींसमवेत तिनं आजूबाजूच्या गावकऱ्यांनाही बालविवाहाचे दुष्परिणाम पटवून सांगितले. गुडघ्या एवढ्या पोरी आम्हाला काय शिकवणार असं म्हणत गावकरी तिला हाकलून लावत. मात्र बीनानं जिद्द सोडली नाही. हळूहळू जागृती होऊ लागली आणि युनिसेफ सारख्या संस्थांकडून बीनाच्या कामाची दखल घेतली गेली. देशात एकोणीसशे एकोणतीस मध्येच बालविवाह प्रतिबंधक कायदा संमत झाला असूनही अद्याप पंचेचाळीस टक्के बालविवाह होत आहेत. म्हणूनच या बालसौदामिनीच्या लढाईत आपण सर्वांनीही सामील व्हायलाच हवं, नाही का?
कोणत्याही परिस्थितीचा मुकाबला करण्याचे धारिष्ट्य महिलांमध्ये असते. गरज असते ती स्वतःच्या क्षमता ओळखण्याची व अन्यायाविरुद्ध लढण्यास आपण सक्षम आहोत या आत्मविश्वासाची. हे विचार आहेत संयुक्त राष्ट्राचा दोन हजार चौदा सालचा आंतरराष्ट्रीय महिला शांती सैनिक पुरस्कार प्राप्त शक्तिदेवी यांचे. जागतिक स्तरावरील असा गौरव मिळवलेल्या देशातील पहिल्या महिला पोलीस अधिकारी शक्तिदेवी यांनी दोन तपांहून अधिक काळ जम्मू काश्मीरच्या पोलीस दलात महिला निरीक्षक म्हणून कार्य केले. अफगाणिस्तानात सोव्हिएत रशियाने आक्रमण केल्यापासून तेथील परिस्थिती सुधारण्यासाठी संयुक्त राष्ट्रांनी मोहीम आखली. युद्ध आणि अराजकाच्या खाईत लोटल्या गेलेल्या अफगाण प्रशासनाला सहाय्य करण्याच्या दृष्टीने आखलेल्या या मोहिमेत भारतही होता. कार्यकुशल व कोणत्याही परिस्थितीला धैर्याने सामोरे जाण्याच्या अंगभूत गुणांमुळे शक्तिदेवींची अफगाणिस्तानातील महिला पोलिसांच्या मनोबलामध्ये सुधारणा व्हावी यासाठीच्या मार्गदर्शक म्हणून निवड झाली. युद्धखोर टोळी प्रमुख व दिवसाढवळ्या होणाऱ्या युद्धसापेक्ष घटना यामुळे एरवीही कायदा व सुव्यवस्था राखणे मुश्किल असलेल्या अफगाणिस्तानात पोलीस महिलांना आत्मनिर्भर करणे हे सोपे नव्हते. पण शक्तिदेवींना येथे जम्मू काश्मीरमधील आपल्या कामाचा उपयोग झाला. अफगाणिस्तानातील पोलीस महिलांनाच नाही तर शाळांमधील मुलींनाही भीतीच्या मनोवस्थेतून बाहेर पडण्यासाठीचे आत्मबळ तसेच शत्रूशी दोन हात करण्यासाठीचे मनोधैर्य सोप्या सोप्या कृती प्रात्यक्षिकातून शक्तिदेवींनी दाखवून दिले. असुरक्षित वातावरणात सबल कसे व्हायचे याचे नेमके प्रशिक्षण देणाऱ्या दुर्गादेवींनी आपले नाव कसे सार्थ आहे याची जणू ग्वाहीच दिली. अफगाणिस्तानातील महिलांसाठी स्व स्वरक्षणाचे धडे देतानाच अन्यायाशी मुकाबला करण्याची प्रेरणा व ताकद देणाऱ्या शक्तिदेवींनी महिला पोलिसांबरोबरच भारतातील आत्मनिर्भर स्त्री शक्तीचीही अनोखी प्रतिमा जगासमोर आणली.
वयाच्या दहाव्या वर्षीच लग्न झालं तेव्हा जानकी अम्मल यांच्या यजमानांचं शिक्षण सुरू होतं. गणिताच्या संशोधनातील यजमानांची चमक तज्ज्ञांच्या नजरेत भरल्याने गणिती संशोधनासाठी ते एकोणीसशे दहा ते एकोणीसशे तेरा ही तीन वर्ष मद्रास व नंतर इंग्लंडला गेले. वय लहान असल्याने जानकी अम्मल माहेरी राहिल्या. गणितात असामान्य बुद्धिमत्ता व संशोधनात गती असूनही कट्टर शाकाहारी असल्याने जानकी अम्मलांच्या यजमानांची इंग्लंडमध्ये आबाळ झाली. प्रकृती बिघडल्याने संशोधन अर्धवट सोडून त्यांना भारतात परतावे लागले. जानकी अम्मलही सासरी आल्या. आर्थिक ओढाग्रस्तीत आजारी यजमानांच्या शुश्रूषेत त्यांना वेळ जाऊ लागला. पतीची संशोधनाची तळमळ त्यांना कळत होती. आजारपणात मनाचा विरंगुळा असलेल्या गणिती आकडेमोडीच्या कामासाठी जानकी अम्मल यजमानांना कागद पेन्सिल पुरवत असत. स्वतःला गणितातले कळत नसले तरी पतीच्या कामाचे मोल जाणण्याइतपत समज असल्यामुळे त्यांनी त्या कागदांचे, वह्यांचे काळजीपूर्वक जतन केले व पतीच्या अल्पवयातील निधनानंतर हे गणित धन मद्रास विद्यापीठाकडे सुपूर्त केले. त्यानंतर त्या मुंबई येथील भावाकडे गेल्या. तेथे शिवणकाम शिकल्या. गणित तज्ज्ञ म्हणून पतीची पेन्शन मिळायला लागल्यावर पुन्हा कुंभकोणमला आल्या. पण या पैशाचा विनियोग गरजू मुलांच्या शिक्षणासाठी करत स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी शिवणाच्या क्लासच्या उत्पन्नाचा त्यांनी वापर केला. आयुष्याची पंच्याण्णव वर्षे स्वाभिमानाने आयुष्य जगलेल्या कोण या जानकी अम्मल असे विचारण्याइतपत त्यांच्या कार्याचे मोल दुर्लक्षित राहिलेले आहे. संशोधक पतीची आजारपणात ज्यांनी निष्ठेने शुश्रूषा केली त्यांच्या पश्चात पतीचे आजारपणात केलेले गणिती संशोधन गणिती धन मद्रास विद्यापीठाला सुपूर्त केल्यामुळे अभ्यासकांना उपलब्ध झाले. अशा या निरांजनातील वात ठरलेल्या जानकी अम्मल म्हणजे जागतिक कीर्तीप्राप्त थोर भारतीय गणिती श्रीनिवास रामानुजन यांच्या पत्नी होत.